Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifeमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे मंगळवार, तर आज मी करणार आहे किचनमधली साफसफाई. म्हणजे मुगाची भजी आणि मी केले गरम गरम चाय आणि बाहेर पडतोय थंडगार पाऊस. किती दिवसापासून मागे लागलेली ना तुमच्या ही भजीसाठी मी. त्या दिवशी बोली भजी घेऊन या, तर आणायला गेले आणि म्हणतात की भजीवालाच नाही, म्हणजे वडापाव, हां वडापाव आणला, तो पण काय कसा आणला नाही लागेल, तो आता खाल्ला. आता कुठे त्या माणसाला आठवलं असेल की हा बायकोला मुगाची भजी पाहिजे. तू बोले हा, अरे बाबा हा तरी बोलते, एवढा प्रेम नाही करत नवरा माझ्यावर. मस्त लागते गरम गरम. चला पटापट खावा आणि कामाला लागा. तर तुम्हाला ना मी माझं किचन दाखवते. आपल्या सिलिंग तुम्हाला सिलिंग दाखवते. बघा किती कालपट झाली आहे ना या पावसाच्या पाण्याने, आणि ते सुकल्यानंतर होणारच तसं. पण माझा गणपती येणार आहे ना बाप्पा, मेन गोष्ट त्याच्यासाठी आम्ही सर्व असं स्वच्छ करतोय. आणि माझे मिस्टर खूप मेहनत करतात, 8 तास जॉब करून आता येतात ते. मेन गोष्ट असं म्हणलं मला जमणार नाही, मी टेबलावर उभी राहिली तरी मिस्टर मग नाईलाजाने तुलाच करणं गरजेचं आहे. तर चला आता हे आता मी तुम्हाला असं दाखवते, नंतर स्वच्छ झाल्यावर परत एकदा दाखवेल. किचन जरा म्हणजे लवकर होईल मिस्टर, टेन्शन नका घेऊ, पण मन लावून करा. पण बाहेर पण स्वच्छ करायचे आहे किचनवरचं. तर मी सर्वचं वट्यावरचं काढून घेतलं आहे सर्व म्हणजे. आणि बाहेर पाऊस पडतो आणि आम्ही इथे साफसफाई. हा एक काढला आहे बाथरूममध्ये ठेवला आहे, आणि हा एक आहे स्टँड, आणि परत हे 2 स्टँड आहे, 2 नाही 3 आहे. चला, आणि इथे एक स्टँड ठेवलं आहे कोलपाट आणि लाटणीचा, तो काढायला सांगितलं, ते विसरले, तर काढतील तोपर्यंत मी. आणि आम्ही संध्याकाळचंच का करतो तुम्हाला सांगू, कारण संध्याकाळचं आमच्याकडे येतो पाणी.
फक्त तुझा पाय जास्त दिसतोय.
पाऊस येतोय ना, नाही तर मी पाणी वरती येते. बघूया येतोय की नाही.
ती खिडकी खोलते काय नसून दे बाबा. दादा.
हे घेऊन या, कोणाकडे अशी खिडकी असेल ना त्यांनी हे घेऊन या. हे बघा असा फायदा होतो. किती पण माती याच्यात. ए मम्मी, आज आमचं फायनली घर स्वच्छ करून झाला. काल हॉल झालेला होता आणि आज किचन झालाय. झाले सिलिंग तर खूप सुंदर आमचं स्वच्छ झालंय हॉलमधला. आता मी तुम्हाला किचनमधला दाखवते. किचनमधला पण बघा सिलिंग कसं झालं. एक मिनिट, मी मस्तपैकी पुसून घेतलंय ओल्या कपड्याने सुंदरपैकी. आणि हा किचन पण सिलिंग किती कालपट झालेला होता. आणि हे मशीनचा आवाज येतोय. छान ही भिंत पण पुसून घेतली. मेन गोष्ट ही भिंत ना स्टाईल आहे, मधली पण स्टाईल होते ना, ते मिस्टरांना सांगितले मी पुसून घ्या करू, म्हणजे थोडं पंचने घासून घेतलं लिक्विडने आणि छानपैकी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. खिडकी मात्र मी स्वच्छ धुवून घेतली, कारण पाऊस पण येत होता आणि तसं मग बरं पडत होतं मला. स्वच्छ धुवून घेतली खिडकी पण. आता किचन मस्तपैकी छान दिसतोय. स्टँड सर्व धुवून जागेवर ठेवून दिले. आणि इथे मस्त हा एक स्टँड होता, हा पण स्वच्छ करून घेतला आणि हा पण स्वच्छ करून. भांडी माझी जास्ती काय नव्हती, नेहमी नेहमी भांडी लागते तेवढीच, बाकीची भांडी स्वच्छ होती त्यामुळे काढून घेतली. थोडीच भांडी होती ती मी घासून परत नेत्राला बोली लावून टाक. हे नेत्रांनी भांडी लावली आहे त्यामुळे वाकडी तुकडी आहे ती मी उद्या बघेल. आता फायनली घरातला सामान भरायला मी रेडी आहे, कारण खूप दिवस झाले सामान संपलं आहे आणि मिस्टर बोलत होते चल चल करून, पण मी बोलली आधी घर स्वच्छ होऊन दे. भांडी तर घासून मी एकात एक ठेवलीच आहे, डबे बिबे छोटे छोटे डबे आणि मोठे डबे असे एकात एक टाकून ठेवले. तर आता उद्या बघूया, पाऊस नसेल तर डीमार्टला जाऊ, नाही तर काहीतरी शॉपिंग करू. तसं भरपूर शॉपिंग करायची, गणपती बाप्पाचीच करायची आहे, बाकी कसली नाही करायची आम्हाला. तर चला आता फायनली घर पुरं स्वच्छ करून झालं आणि बाहेरचं पण पुसून घेतलं आहे मिस्टरांनीच. तर सर्वात मोठी गोष्ट म्हणजे ना, आपला नवरा आपल्यासोबत असेल ना तर आपला ऐकतो आणि ऐकल्यानंतर मग बाईला पण खूप छान वाटतं. तसंच मी माझ्या नवऱ्याचं ऐकते, नवरा माझा ऐकतो आणि खूप छान वाटतं. आज खूप म्हणजे छान पुसून घेतले हॉल पण आणि किचन पण. तर तुम्ही पण नवऱ्याकडनं थोडंफार काम करून घ्या, तसं मी माझ्या नवऱ्याकडनं घेते काम करून.
आणि बस आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करू नका. चला बाय बाय, गुड नाईट.